The Daily Update News.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी यवतमाळ जिल्ह्यात काल चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन करण्यात आले. तात्काळ कर्जमाफी, सक्तीची कर्जवसुली थांबवणे, शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी धोरणे लागू करणे, विधवा व अपंगांसाठी रोजगार आणि सुरक्षा योजनांची अंमलबजावणी, मनरेगा अंतर्गत कामाचा विस्तार आणि मजुरी वाढवणे आणि तरुणांसाठी शिक्षण व स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करणे या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन छेडण्यात आले. पावसाळी अधिवेशनानंतरही सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी केलेल्या उपोषण आणि सातबारा कोरा या यात्रेनंतरही सरकार जागे झाले नसल्याचं आयोजकांनी नमूद केलंय. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्ष, संभाजी ब्रिगेड, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना उबाठा, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, Gondwana Gantantra party, M I M party, Aam Aadmi party आणि आपली प्रजाहित पार्टी यांसह यवतमाळमधील सर्व प्रमुख पक्षांनी सहभाग घेतला. या सर्व पक्षांनी बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा दर्शवलाय. शेतकरी, कष्टकरी आणि कामगार बांधवांना मोठ्या संख्येने शेतीची उपकरणे, बैलगाडी आणि ट्रॅक्टरसह या चक्काजाम आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आले. बिपिन चौधरी, सूरज खोब्राकाळे, पिंटू दांडके, देवाभाऊ आणि अनिल हमदापुरे, नितीन मिर्झापुरे, विनोद पवार, सय्यद रफिक, हजारो कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत हे आंदोलन यशस्वी करण्यात आले. शेतकऱ्यांच्या मागण्यांची दखल घेण्यास सरकारला भाग पाडणे हा या आंदोलनाचा मुख्य उद्देश होता. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
सरकार महाराष्ट्रात आज अस्तित्वात आहे. या सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी करू म्हणून आपल्या याच्यामध्ये आश्वासन दिलं होतं घोषणापत्रामध्ये आणि ते आश्वासन पूर्ण करण्यास हे सरकार टाळाटाळ करताय. आज करू, उद्या करू, असं योग्य वेळ आल्यावर करू असं म्हणताय. आजचीच बातमी आहे, किमान बारा बँकेचे म्हणजे बारा लाख कोटी रुपये माफ होत आहे उद्योगपतीचे आणि एका बाजूला शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यासाठी टाळाटाळ केली जात आहे. आमची ही मागणी की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकरी बळीराजा संकटात असताना हे सरकार, हे मूर्खासारखं प- सरकार, याचा कृषी मंत्री विधानभवनात बसून पत्ते खेळतोय, अशा नालायक सरकारचा आम्ही इथे जाहीर निषेध करतो.
काय कर इलेक्शनच्या पहिले या सरकारने देवेंद्र फडणवीस यांनी सात बारा कोरा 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 असं छाती ठोकून सांगितलं होतं. हे छप्पन इंचाची छाती सात बारा कोरा कोरा करताना आता कुठं गेली, हे आमचं प्रमुख मागणी आहे. कसं होत आहे, या सरकारला विसर पडलेला आहे. हे सरकार विसरभोळं सरकार झालेलं आहे. फक्त उद्योगपतीसाठी राहिलेलं हे सरकार आहे. उद्योगपतीसाठी हे सरकार काम करत आहे, परंतु अद्यापपर्यंत शेतकऱ्याची एकही मागणी यांनी मान्य केली नाही. आताच पावसाळी अधिवेशन होऊन गेलं. शेतकऱ्यांना आशा होती या अधिवेशनात कुठेतरी शेतकऱ्याचा, शेतमजुराचा विचार केला जाईल, त्यांच्यावर होणारा अन्याय कुठेतरी टाळला जाईल, परंतु अद्याप अजूनपर्यंत शेतकऱ्यांचा विसर या सरकारला पडला आहे. पुढील येणाऱ्या काळात ज्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शन आहे, त्यामध्ये शेतकरी दाखवून देईन ईव्हीएमचा घोटाळा करून तुमचं सरकार भलाही आलं असेल, परंतु स्थानिक स्वराज्य संस्था ह्या संपूर्ण शेतकऱ्याच्या हातात राहील. छातीवर तलवार ठेवून कोणीच म्हटलं नव्हतं शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा म्हणून. इलेक्शनच्या पहिले शेतकऱ्यांचे मत घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार वारंवार प्रत्येक सभेत सांगितलं होतं की आम्ही सात शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू करू करू. आता त्यांना या गोष्टीचा विसर का पडला? हे सरकार फक्त उद्योगपतीचं सरकार राहिलेलं आहे का? गरीब कष्टकरी शेतकरी मजुराचं हे सरकार नाही आहे का? आताच होऊ घातलेल्या आताच झालेल्या पावसाळी अधिवेशनात कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्याबद्दलचा विचार या सरकारने केलेला नाही. समिती तयार करण्यात आली, परंतु ही समिती ही उपाययोजनेसाठी आहे का शेतकरी कर्जमाफीसाठी आहे हे अद्यापर्यंत त्यांनी स्पष्ट केलेलं नाही आहे. आणि समितीचा रिझल्ट, समिती किती तारखेपर्यंत, कोणत्या तारखेपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी करेल हे अजूनपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही. हा आमचा चक्का जाम जो पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांनी स्वतःहून केलेला आहे. शेतकरी यामध्ये स्वतःहून सहभागी झालेले आहे. शेतकऱ्यांच्या मनातला जो आक्रोश आहे तो शेतकरी रस्त्यावर उतरून दाखवत आहे. हाच आक्रोश जर शेतक सरकारने कर्जमाफी केली नाही, हाच आक्रोश तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये पाहायला मिळेल. आणि संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, नगरपंचायत असो, ह्या पूर्णतः शेतकऱ्याच्या हातात राहील, शेतकऱ्याच्या हातात राहिल्याशिवाय राहणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.